माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
21,04,000च्या सीजर आहे कॅश आणि 14,78,000 किमतीच्या हातभट्टी आणि 58,000 किमतीचे जे रसायन आहे ते नाश केलेले आहे. ते हातभट्टी गुन्हे दाखल करून जप्त करण्यात आलेले आहेत. या दरम्यान एक NDPS केस पण दाखल झालेला आहे. ऑल आउट ऑपरेशन्स दरम्यान 4 कोयता, सत्तूर, तलवार वगैरे जे जप्त केलेले आहे त्याच्या टोटल किमती आहे 1 लाख. आणि आता कोड ऑफ कंडक्ट नुसार 14 केस दाखल केलेले आहेत. ते प्रेडॉमिनंटली कोड व्हायोलेशन जे आहेत, बॅनर विना परवानगी लावलेले आहे किंवा जे वाहनावर भोंगे लावून प्रचार जे करतात ते नियम पाळले नाही, तशा केसेस आहे. 2 केस विशेषतः एक आहे आपला मतदारांना ब्राईब करण्याचा प्रयत्न करण्याबद्दल काल रात्री गुन्हे दाखल केलेले आहेत एक MIDC आणि विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये एक केस आहे जे एका समाजाबद्दल काही आक्षेपार्ह कमेंट केलं होतं, पोस्ट केलं होतं. अशा 2 व्यतिरिक्त बाकी केसेस सर्व कोड व्हायोलेशनचे केसेस आहेत, त्याचा पण तपास आता चालू आहे.
NDPSच्या आपण 4 केसेस केलेल्या आहे ड्रग्सच्या आणि त्याच्यामध्ये 13,60,000चा गांजा पकडलेला आहे. आपण 11 आर्म्स ऍक्टच्या केसेस केलेल्या आहे मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान. त्यामध्ये आपण 6 देशी पिस्टल आणि 6 राऊंड आणि 8 कोयते, 35 तलवारी अशा जप्त केलेल्या आहे. असा आपण एकूण मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान 2 कोटी 21 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यानंतर प्रतिबंधक कारवाईमध्ये आपण जवळपास 10,586 लोकांना नोटीस दिलेल्या आहे BNSS 126, 129 अंतर्गत. त्यामध्ये आपण जवळपास 7,489 लोकांचे इंटरिम आणि फायनल बॉन्ड घेतलेले आहे. आपण महाराष्ट्र पोलीस ऍक्ट अंतर्गत 56 प्रमाणे 20 लोकांना हद्दपार केलेला आहे, 55 प्रमाणे 6 टोळ्यांना हद्दपार केलेला आहे आणि 57 प्रमाणे 3 लोकांना हद्दपार केलेला आहे. मुंबई प्रोहिबिशन ऍक्ट 93 कलमा अंतर्गत आपण 234 लोकांचे बॉन्ड घेण्यासाठी माननीय कलेक्टर यांच्या अधीन जे SDM असतात त्यांना आपण दिलेले आहे आणि त्यांनी बॉन्ड घेतलेले आहे. आपण या मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या दरम्यान 2 MPDAच्या कारवाया केलेल्या आहे आणि वर्षभरामध्ये 9 MPDAच्या कारवाया केलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपली जप्तीची आणि प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनची कामगिरी या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट दरम्यान झालेली आहे. अजून 163(3 जे जुनं 144 होतं CRPC, तर असे काही व्यक्ती आहे की जे उपद्रव करू शकतात, असे व्यक्ती आयडेंटिफाय करून आपण 1206 लोकांवरती संपूर्ण ग्रामीणमध्ये 25 पोलीस स्टेशन अंतर्गत 1206 लोकांवरती 163(3) कारवाया करतो आहे. त्यांना आपण त्या दिवशी किंवा 2-3 दिवस या 3 दिवसासाठी आपण हद्दीच्या बाहेर जायला आदेशित केलेलं आहे आणि फक्त 2 तासासाठी ते मतदान करण्यासाठी आपापल्या बूथवरती जाऊ शकतात. एवढी सगळी कारवाई ग्रामीणमध्ये करण्यात आली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.